पंचायत समिती खेडशी गणातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार वैभव विठोबा पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात जोरदार मुसंडी मारली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गतिमान कार्यप्रणालीवर आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वावर अढळ विश्वास ठेवून वैभव पाटील खेडशी गणाच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज झाले आहेत. शासनाच्या लोकोपयोगी योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे आणि गणातील पायाभूत प्रश्न मार्गी लावणे हाच त्यांचा मुख्य संकल्प आहे. खेडशी आणि मिरजोळे भागातील ग्रामस्थांशी वैभव पाटील यांचे रक्ताचे नाते आहे. प्रचारादरम्यान त्यांना मिळणारा जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद त्यांच्या विजयाची साक्ष देत आहे. मतदारांशी संवाद साधताना ते भावूकपणे सांगतात की येथील जनता माझे कुटुंब आहे. जसे प्रेम माझे वडील माजी पंचायत समिती सदस्य कैलासवासी विठोबा पाटील आणि माजी सभापती विभांजली पाटील यांच्यावर आपण केले, तसेच आशीर्वाद या कुटुंबातील मुलावर कायम राहू द्या. गणातील शिवसेना पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी वैभव पाटील यांना भक्कम पाठिंबा दिला असून धनुष्यबाण या निशाणीवर मोहर उमटवून विकासाला विजयी करण्याचे आवाहन आता खेडशी गणातून होत आहे. वारसा जनसेवेचा आणि ध्यास विकासाचा घेऊन वैभव पाटील खेडशीच्या प्रगतीसाठी कटिबद्ध आहेत.
इकडे येऊन आहे ना, मला आशीर्वाद मागण्याची गरज नाही. या लोकांचा आजपर्यंत माझ्या पाठीमागे कायमचा आशीर्वाद आहे. त्यामुळे या सगळ्या माझ्या कुटुंबातल्या लोकांना एकच विनंती करतो की तुमचं तुमचं प्रेम असंच कायम सतत माझ्यावर राहू दे. जसं माझ्या वडिलांवर, माझ्या आईच्या वेळी जसं जसं आमच्या कुटुंबात तुमचं प्रेम राहिलं तसंच राहू दे. बाकी मी काही बोलत नाही, कारण तुमचं प्रेम खरंच आज म्हणजे असं भरून येतंय. बस, बाकी काय नाही. सर्वांचा आशीर्वाद खूप खूप म्हणजे खूप मला आहे, असाच यापुढे राहील. आईच्या माध्यमातून मी थोडीफार विकास कामांचा पण प्रयत्न केला. आपले सरपंच आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण इकडे विकास झाला. येणाऱ्या भविष्य काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून जे जे काही काम आपल्यासाठी जे करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आमदार साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री आहेत ते आपले, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सगळ्या माझ्या कुटुंबातल्या लोकांना एकच विनंती करतो की तुमचं तुमचं प्रेम असंच कायम सतत माझ्यावर राहू दे. जसं माझ्या वडिलांवर, माझ्या आईच्या वेळी जसं जसं आमच्या कुटुंबात तुमचं प्रेम राहिलं तसंच राहू दे. बाकी मी काही बोलत नाही, कारण तुमचं प्रेम खरंच आज म्हणजे असं भरून येतंय. बस, बाकी काय नाही. सर्वांचा आशीर्वाद खूप खूप म्हणजे खूप मला आहे, असाच यापुढे राहील. आईच्या माध्यमातून मी थोडीफार विकास कामांचा पण प्रयत्न केला. आपले सरपंच आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून पण इकडे विकास झाला. येणाऱ्या भविष्य काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून जे जे काही काम आपल्यासाठी जे करता येईल ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आमदार साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री आहेत ते आपले, त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.